आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या खंडणी विरोधी पथकाचे पोलीस अंमलदारांनी बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीस ताब्यात घेत त्याच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. नाशिकच्या संदीप हॉटेलच्या समोरील पार्किंग मैदान येथे जोसेफ भालचंद्र तेजाळे, वय 34, राहणार हॅपी होम कॉलनी, पौर्णिमा बस स्टॉपजवळ, नाशिक यास ताब्यात घेत त्याच्याकडून पिस्टल, जिवंत काडतूस, धारदार कोयता व मोपेड वाहन असा 1,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, दिलीप सगळ व पोलीस अंमलदारांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.